तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला माझं नाईट किचन रुटीन दाखवणार आहे. म्हणजे मी कसं म्हणजे किती वेळात स्वयंपाक करते आणि किचन कसं क्लीन करते संध्याकाळचं, तर ते दाखवणार आहे. आणि तुम्हाला अशी व्हिडिओ माझे खूप आवडू राहिले, त्याच्यामुळे तुमच्या मनापासून आभार. आणि चला आजच्या ब्लॉगला स्टार्ट करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चला व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा.
तर इथे झाली होती संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात आणि इथे ना मी वांग्याची भाजी बनवणार होती. तर मी एक व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये ना वांगे असे मधोमध चिरून आपण जसं भरलेलं वांगं करतो ना त्या पद्धतीने चिरायचे आणि जिरा मोहरीचा तडका द्यायचा आणि त्यामध्ये वांगे थोडेसे ना ब एक दोन तीन मिनटं जे आहे ते फ्राय करून घ्यायचे. आणि मग त्यामुळे काय होतं, वांगे खूप लवकर शिजतात आणि छान म्हणजे लवकर शिजून जातात. एखाद्या वेळा होतं ना क की कच्चं राहून जातात, तर त्याच्यामुळे मग ही ट्रिक वापरली होती मी. तर मी पण म्हटलं आज बघू करून आपण कसे होतात कसे नाही. तर मग मी त्याच तसंच केलं, तेल तापवलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकले आणि हे वांगे दोन एक मिनटं परतून घेतले आणि त्यामध्ये मग जे मसाले टाकायचे होते मला ते मसाले टाकले, व्यवस्थित तळले आणि त्यानंतर मग वा तळ फोडणी दिली असं हे बघा अशा पद्धतीने. तर इथे ना बाहेर आलो होतो आता आम्ही. मोत्याला आहे ना इथे डोक्याला त्याच्या लागलं होतं काहीतरी, म्हणजे कोणी त्याला कोणीतरी त्याला दगड मारलेला असावा. तर मग त्याच्यामुळे मग इथे ना त्याला जखम झाली होती. तर मग तिथे ना ये खुशीचे पप्पा हळद लावत होते त्याला, म्हणजे लवकर ती जखम जी आहे ती बरी होऊन जाईल. तर म्हणजे आधी खूप खराब झाली होती, पण खुशीच्या पप्पाने हळद टाकून टाकून ती बरीच रिपेअर केली आणि आता तो चांगल्या प्रकारे खायला पण लागला नाही. आधी खूप म्हणजे खूप डेंजर झाली होती त्याची हालत. तर मग इथं त्यांना मी हळद देत होते. तर इथे आल्यानंतर घरामध्ये मग पीठ मळायला घेतलं आणि असे डोक्यामध्ये विचार चालू राहतात काही ना काही, तर तेच विचार करता करता पीठ मळायचे काम चालू होतं. आणि एक आलेलं होतं दळण दळायला, तर घरची गिरणी आहे आणि माझं म्हणणं असं आहे की घरात जर वस्तू असली तर तिचा जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे असं माझं तरी म्हणणं आहे. आणि त्याचमुळे मग मी गिरणी घेतली होती आम्ही श्रेयांश झाला तेव्हा. तर मग मी काय करते, जर दुसऱ्यांचं जर दळणं म्हणजे इथले आजूबाजूचे जे आहे ते बऱ्याच घरचे दळणं जे आहे ते येत असतात दळायला माझ्याकडे, तर मग मी दळत असते, कारण वस्तू जी आहे तिचा उपयोग जर झाला तरच ती चांगली राहते. आणि म्हणून मग आम्ही ही गिरणी जेव्हा घेतली तेव्हा मी गावामध्ये होते, म्हणजे श्रेयांच्या वेळा डिलेवरीला गेलेले होते, मग तेव्हा ती खुशीच्या पप्पांनी घेतली होती. तर मग आम्ही जेव्हापासून गावातनं आले तेव्हापासून मग मी असे दुसऱ्यांचेही दळणं दळायला सुरुवात केली. पहिली गोष्ट तर घरातल्या वस्तूची म्हणजे चांगला उपयोग पण होतो आणि ती चांगली पण राहते आणि दुसरी थोडीफार जी आहे ते आपली इन्कम पण होत राहते. तर मग त्याच्याचमुळे मग मी जे आहे ते दळण असे दुसऱ्यांची पण दळते. तर आज मलाही माझं घरचं दळण दळायचं होतं, पण म्हटलं पहिले जे दुसऱ्यांचं आलेलं आहे तर ते दळून घेऊ. पण ते म्हणतात ना, जे ठरवलेलं राहतं ते कधीच होत नाही. तर त्या दिवशी मी केली होती गिरणी साफ आणि मा म्हणजे या गिरणीचा जो जो आहे तो जो कोंडा असतो तर तो डायरेक्ट बाहेर येतो. तर मग मी तो बाहेर उडू नये म्हणून मी तिथं थोडासा जुगाड केलेला होता, पण ते गिरणी साफ केली त्या दिवशी ते निघून गेलं आणि रात्री खूपच असा कोंडा जो आहे तो बाहेर उडायला लागला होता. त्याच्यामुळे मग इथे माझं तेच चालू होतं धडपड. आणि इथे ना पीठ उडू नये म्हणून मी ना ती जी पिशवी असती ही बघा, ही डब्याजवळ जी सफेद कलरची पिशवी आहे तर ती थोडीशी ढिली झाली आहे, तर मग तिथून थोडंसं पीठ पण उडतं. तर मग त्याच्यासाठी मी ना वर दोरी बांधलेली आहे त्याला.
उघड.
आणि इथे श्रेयांश आणि खुशी मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत मग त्याच्या आजीकडे खेळत होते दोघंजणं.
ए, भरते.
आणि इथे बघा श्रेयांची आजीने कशासाठी तरी ही उडदाची बरणी काढलेली असेल आणि श्रेयांशने सगळे सांडून ठेवले आणि भरत पण होता नंतर. तर इथे ना तर मला माझ्या सासूबाईंनी बोलवलं होतं काही कामासाठी, तर मग मी ते सोडून गेले होते तिकडे. तर मग आता इथे ना थोडंसं पीठ उडायला लागलं होतं, तर म्हटलं मग आता हे जी साडी आहे ती जिडून पीठ उडतं तिकडे टाकून देईल आणि मगच दळण दळेल.
तर आत्ता वाजले संध्याकाळचे कंप्लीट सात वाजले आणि हे बघा पूर्ण म्हणजे जे आमचा घराचा जो परिसर आहे तो सामसूम झालेला आहे. बरेचसे लोक येत जात आहे, कारण म्हणजे जे गावा मळ्यातले जे लोक आहेत ते गावामध्ये डेअरीमध्ये दूध देण्यासाठी येतात. तर थोडेफार जे आहे ते लोक चालू आहे फक्त. आणि बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येत आहे की तुमचं गाव कोणतं आहे, तुमचं नाव काय आहे किंवा मग तुम्हाला किती मुलं आहेत म्हणून. तर आता ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं असतं मी, पण हा व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मग उद्याचा किंवा परवाचा जो व्हिडिओ येईल त्यामध्ये मी माझ्याविषयी डिटेल माहिती सांगेल किंवा सांगणार आहे, किंवा मी मी कुठली आहे, मला किती मुलं आहे आणि असं माझ्याविषयी बरीचशी माहिती. कारण न बरीचशी फॅमिली जी आहे ती नवीन आलेली आहे आपल्या यूट्यूबमध्ये, तर त्यांना माझ्याविषयी एवढं काही माहीत नाही आहे. तर मग त्या व्हिडिओमध्ये मी सांगेल माझ्याविषयी. तर ब म्हणजे मी त्यात दोन तीन ताईंना कमेंट केलं आहे, म्हणजे रिप्लाय दिला आहे, पण तेच तेच म्हटलं मग त्याच्यापेक्षा आपण एखाद्या ब्लॉगमध्ये सांगून टाकू माझ्याविषयीची थोडीफार माहिती. तर आता भाजी शिजली माझी, आता बघते, आता भाजी शिजल्याच्या नंतर पोळ्या करते. आणि घरची गिरणी त्यामध्ये मी दुसऱ्यांचं दळण पण दळते, कारण आपलं दळायचं मग त्याच्यापेक्षा थोडेफार इन्कम पण होती आणि हाय वस्तू तर मग तिचा यूज केला पाहिजे. तर त्याच्यामुळे मी दुसऱ्यांचे पण दळणं जे आहे ते दळत असते. तर आता एक दोन दळणं जे आहे ते आलेले आहेत, तर मग ते दळते आणि सोबतची सोबत स्वयंपाक पण होत राहील आणि काम पण होत राहील आपलं. तर चला बघते आता दळण झालंय की नाही आणि भाजी किती शिजली काय ते पण बघते.
जरा व्हिडिओ घेता का थोडा?
हां. घे ना ताट घे ना आपल्याला जेवायला.
मित्रांनो नमस्कार कर, नमस्कार कर. तर रात्रीचा ब्लॉग जो आहे तो पुढं जेवणानंतर कंटिन्यू नाही करू शकले मी, कारण लाईट गेली होती आणि पूर्ण अंधार झालं होतं, त्याच्यामुळे मग काही शूट करता नाही आलं मला. तर डायरेक्ट आत्ता मी चालू केला आहे. आणि नको तर श्रेयश ना आजारी आहे, तर त्याला आता वाफ द्यायची आहे. तर औषधं दिले, पण आता वाफ पण द्यायची. लाईट आत्ता आली, तर म्हटलं मग आता स्टार्ट करू आपण. आणि आता त्याला वाफ पण देते. तर चला इथून पुढं कंटिन्यू करा. आणि सॉरी.
सुरुवात. तर इथे गिलक्याची भाजी, दोडक्याची भाजी करायची होती, कारण थोडं दोन्ही जे आहे ते एकदम थोडे थोडे क्वांटिटीमध्ये होते, त्यामुळे मग म्हटलं दोघीही करून टाकू. तर आणि इथे श्रेयांशला बसायचं होतं माझ्या मांडीवर, तर मग मी काही घेत नव्हते त्याला, तर त्यासाठी तो इथं चालू होता त्याचे नखरे दाखवायचं काम. आणि नंतर शेवटी तो मांडीवर येऊन बसलाच. मग त्याला खूप मी खेळवण्याचा प्रयत्न करीत होते, पण तो येऊन फिरून फारून माझ्याजवळच येऊन बसायचा. आणि नंतर मग शेवटी चढला आणि त्याची तोच येऊन बसला माझ्या मांडीवर.
आणि इथे ना मी स्वयंपाक करता करता आज शेवटची आगारी टाकायची होती. तर म्हणजे आज सगळेच जण जे मृत्यू झालेली व्यक्ती आहे त्यांच्यासाठी आजच्या दिवशी आगारी टाकतात. तर मग आज ती टाकायची होती माझ्या सासऱ्यांची. तर इथे मी ना जास्त काही करणार नव्हते, फक्त खीर करायची होती. पण दूध जे आहे ते आम्ही डेअरीतून आणतो, त्यामुळे मग दूध काही आज भेटलं नाही आम्हाला, कारण लेट झालं होतं. त्यामुळे मग फक्त मग सफेद भात केला आणि त्यानंतर मग थोडेसे भजी काढले. म्हटलं भज्यांचा भजे काढू थोडेसे, मग भजे काढले आणि जो आपला ढवळा भात राहतो तर तो शिजवला थोडासा. आणि तिची आगरी जी आहे ते आज टाकणार आहे. आणि आगरी जी आहे ती मीच टाकली सासऱ्यांची, कारण आज मिस्टर जे आहे ते जिथं काम करतात तिथे मीटिंग होती त्यांना, तर मग ते त्यांना काही शक्य नव्हतं घरी येणं. आणि जे खुशीचे काका आहे ते थोडे बाहेर गेले होते, तर मग तेही काही येऊ शकले नाही. तर त्याच्यामुळे मग म्हटलं मीच टाकून देते. तर मग आज सासऱ्यांची जी आघारी आहे ते ती मी टाकली होती इथे. आणि इथे भजे काढायचे काम चालू होतं माझं.
काहीच काम नाही.